नाशिकमधून महायुतीचा उमेदवार जाहीर करण्यात आलाय. शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या मतदारसंघावर भाजप आणि अजितदादांच्या पदाधिकाऱ्यांनी थेट दावा केला होता. मात्र ही जागा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने राखली आहे. मतदानाच्या तारखा जाहीर झाल्यापासून आचारसंहिता लागून अनेक दिवस उलटून गेले. महाविकास आघाडीने आपला उमेदवार देखील जाहीर केला. मात्र महायुतीत उमेदवार जाहीर करण्याचं नाव घेतच नव्हती. कारण तीनही पक्षनेते नाशिकच्या जागेवर दावा करत होते. राष्ट्रवादीतून छगन भुजबळांनी या जागेवर उमेदवारी मागितली. तेव्हा तेव्हा अनेकांचा असा दावा होता की नाशिकची जागा भुजबळच लढवतील. मात्र काही दिवसांनी त्यांनी स्वतःहूनच माघार घेतली आणि सांगितलं की मी माघार घेत आहे. जो निर्णय होईल, अर्थातच ज्या कोणाला उमेदवारी मिळेल त्याच्यासोबत आम्ही गावागावात जाऊन प्रचार करू. तेव्हा गोडसेंच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं अनेकांचं म्हणणं होतं. पण एक गेला की दुसरा येईल अशी परिस्थिती महायुतीत निर्माण झाली होती. भुजबळांनी माघार घेताच शांतिगिरी महाराज यांनी या जागेचा दावा केला. एवढंच काय तर त्यांनी शिवसेना पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज देखील भरला होता. त्यामुळे पुन्हा एकदा संपूर्ण राजकीय वर्तुळात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते. या सगळ्यातच अखेर आज महायुतीने नाशिकच्या जागेवरचा उमेदवार जाहीर केलाय. सलग दहा वर्ष आमदारकी करणारे हेमंत गोडसे यांना परत एकदा शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी जाहीर करत त्यांच्यावर विश्वास टाकण्यात आलाय. आता शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे अशी लढत नाशिकमध्ये बघायला मिळणार आहे. आता गोडसे पुन्हा एकदा उमेदवारी जिंकून हायट्रिक करतात का?